तर तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर आता नवीन योजना सुरू झालेल्या आहेत. तर यामध्ये 10हून अधिक योजना आहेत. तर या योजनेचा लाभ कशाप्रकारे घेऊ शकता, 3000 रुपये महिना कोणत्या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहेत, तर या योजनेबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर आता जे काही पहिली अनुदान योजना इथं सुरू झालेली आहे, तर त्यामध्ये विहीर, तर इथं तुम्हाला विहीर तुम्हाला असं टाकायचं आहे, अनुदान योजना सर्चवरती ज्या क्लिक करायचं आहे. तर या योजनेबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला इथे ज्या बघायला मिळेल. तर इथं जे टाकल्यानंतर तुम्ही या पोर्टलवरती याल. तर यामध्ये तुम्हाला विहिरीसाठी किती अनुदान इथं मिळणार आहे किंवा तुम्ही जे इथं महा DBT असं टाकायचं आहे. त्यानंतर विहीर अनुदान योजना टाकायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. पहिली जी लिंक येईल त्या ऑप्शनवरती तुम्हाला ज्या क्लिक करायचं आहे. तर इथून तुम्ही विहिरीसाठी जे काही योजनेसाठी यामधून अर्ज करू शकता. तर त्यामध्ये जे काही तुम्हाला आता इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी संजीवनी योजनेच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही जे आहे विहिरीसाठी यामधून अर्ज करू शकता. तर यांच्या अनुदानामध्ये सुद्धा आता वाढ झालेली आहे. त्याचप्रमाणे विहिरीसाठी शेततळेसाठी अनुदानसुद्धा सुरू झालेले आहेत. त्यानंतर ट्रॅक्टर अनुदानसाठी योजनेसाठी अनुदानसुद्धा सुरू झालेले आहेत. त्यानंतर जर तुम्हाला पाईपलाईन घ्यायची आहे त्यासाठी सुद्धा अनुदान आहे. त्यानंतर बियाण्यासाठी सुद्धा अनुदान आहे. तर अशा सर्व योजनेच्या माहितीसाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर यासाठी कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं लागणार आहेत. त्यानंतर जे की आता सर्वांना ई श्रम कार्ड काढणे आवश्यक झालेले आहे, तर सर्वजणांनी ई श्रम कार्ड काढून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला ई श्रम असं तुम्हाला टाकायचं आहे. तर तुम्हाला सर्चवरती ज्या क्लिक करायचं आहे. त्याचप्रमाणे आता जे काही आयुष्यमान भारत योजना सुरू झालेल्या आहेत, तर त्या योजनेच्या अंतर्गत सुद्धा तुम्हाला 5 लाख रुपयापर्यंत मोफत उपचार तुम्हाला इथं मिळणार आहे. तर ई श्रमच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही जे तुमचं ई श्रम कार्ड काढू शकता. तर सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात PM किसान नमो शेतकरीचे हप्ते इथं जमा झालेले आहेत. त्या पाठोपाठच आता लाडकी बहीण योजनेचे पैसेसुद्धा सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. त्यानंतर अन्नपूर्णा योजना, तर महिलांना जे काही मोफत गॅस 3 सिलेंडर गॅस मोफत वर्षाला इथं मिळणार आहेत. तर त्यांची KYC सुद्धा सुरू झालेली आहे. तर त्यांचे जे काही पैसे आहेत ते आता महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहेत. तर त्याची जर KYC जर तुम्ही केलेली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. तर त्यावरती अपडेट आपल्या चॅनलला व्हिडिओ आपण आजच अपलोड केलेला आहे. त्यानंतर जे काही अनुदानाची रक्कम, तर यामध्ये 2023च्या जे काही खरीप हंगामातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना जे काही अर्थसहाय्य, तर यांना जे आहे हेक्टरी 5000 रुपये इथं मंजूर करून यांचे जे काही अनुदानाची रक्कम आहे ते DBTच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात इथं जमा करण्यात येण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे महिलांकडे तर जे काही शिलाई मशीनचे जे काही फॉर्म आहे ते सुद्धा सुरू झालेले आहेत. तर जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल, त्यानंतर भांडीसाठी सुद्धा अर्ज सुरू झालेले आहे, पेटी, तर अशा भरपूर योजना आहे. बांधकाम विभागाच्या माध्यमातून सुद्धा योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत. तर या योजनेची संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओज अपलोड केलेले आहे. त्याचप्रमाणे PM किसान, नमो शेतकरी अशा सर्व योजना आता ज्या सुरू करण्यात आलेल्या आहेत, तर योजनेच्या अंतर्गत जे की शेतकऱ्यांना वर्षाला 12,000 रुपये मिळणार आहेत. तर त्यासाठी जर तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करायची असेल, फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, जर तुम्हाला विहिरीसाठी, शेततळ्यासाठी, ट्रॅक्टरसाठी, रोटरसाठी, स्प्रिंकलरसाठी, तुषार सिंचन अशा भरपूर योजना, बी बियाणे, त्यानंतर जर तुम्हाला अशा योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. किंवा त्याची जर माहिती घ्यायची असेल तर तुम्हाला महा DBT असं तुम्हाला टाकायचं आहे, फार्मर तुम्हाला इथं टाकायचं आहे, त्यानंतर इथं रजिस्ट्रेशन तुम्हाला असं टाकायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. पहिले जी लिंक येईल त्या ऑप्शनवरती तुझ्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे काही शेतीविषयक सर्व योजनेची माहिती तुम्हाला या पोर्टलवरून बघायला मिळेल. त्यानंतर जे काही पात्रता, त्यानंतर लॉटरीची जे काही यादी आहे, त्यानंतर नवीन नोंदणी कशाप्रकारे करायची आहे, तर मोबाईलची जे काही स्क्रीन आहे तिथं डेस्कटॉप साईट करून घ्या, तर जेणेकरून व्यवस्थित तुम्हाला इथे जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे ती इथून दिसेल. तर यासाठी तुम्हाला फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, घरबसल्या तुम्ही तुमचं जे काही माहिती आहे तिथून घेऊ शकता. हेल्पलाईन नंबरसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. तर अशाच योजनेच्या माहितीसाठी व या संदर्भात अधिक माहितीसाठी जर तुम्हाला योजनेचे माहितीबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर आता जर तुमचं नवीन मॅरेज झालं असेल तर तुम्हालासुद्धा याचे जे काही अमाऊंट आहे ते सुद्धा तुमच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. तर ज्या महिलांचे फॉर्म लाडकी बहीण योजनेचे भरायचे राहिले असतील तर त्यांनी कशाप्रकारे भरायचे आहे, तर योजना काही अधिकही भरपूर योजना आहेत, तर त्याबद्दलसुद्धा लवकरच आपल्या चॅनलला एक व्हिडिओ येईल. तर डिटेलमध्ये त्या योजनेच्या माहितीनुसार फॉर्म कशाप्रकारे भरायचे हे सुद्धा माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. तर अशाच योजनेच्या माहितीसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.